काय तर साध्वी म्हणे आणि इंस्टावर हिंदीमध्ये गाणे आहेत तिचे. हे प्रयागराजमध्ये महाराज कुंभमेळा चालू आहे. बरं, तो काय 1 अन 2 अन 4 वर्षानं 20 वर्षानं आलेला नाही, महाकुंभमेळा आहे जो 144 वर्षानं आला महाराज. हा बरं, त्या त्या ठिकाणी आमचे साधू मुनी जपी तपी महात्मे भरपूर त्या ठिकाणी साधू आले. परंतु काही मीडियावाले आमच्या त्या ठिकाणी कुंभमेळ्यातल्या त्या ठिकाणी साधूची मस्करी करायला लागले, विनोद करायला लागले, टिंगल करायला लागले. पण सावधान, आमच्या साधूच्या नादी लागू नका, कारण साधू थोर जाना, साधू थोर जाना आणि साधू थोर जाना कलियुगी. या कलियुगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ जर कोण असेल तर तो साधू आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता 2-3 दिवसापूर्वी त्या कुंभमेळ्यामध्ये एका असणाऱ्या पत्रकारानं, एका असणाऱ्या टीव्ही चॅनलवाल्याने, एका असणाऱ्या युट्यूब चॅनलवाल्यानं एका लेडीज साधूचा त्या ठिकाणी व्हिडिओ व्हायरल केला. काय तर साध्वी म्हणे आणि इंस्टावर हिंदीमध्ये गाणे आहेत तिचे. अरे एक गोष्ट सांगू का, आमचे साधू जे आहेत ते त्या ठिकाणी कधीच अशी गोष्ट करणार नाही. परंतु तिनं तिचं स्टेटमेंट घेतल्याच्या, हर्षा नाव आहे तिचं, हर्षा साध्वी. ज्यावेळेस त्या हर्षा साध्वीचं स्टेटमेंट घेतलं त्यावेळेस तिने सांगितलं, मी स्वतः साधू नाहीये, परंतु मी ज्यांच्याकडून अनुग्रह घेतलेला आहे, मी ज्यांना गुरु मानते ते माझ्या साधू आहेत आणि मी त्यांची सेवेकरी आहे, म्हणून मी त्या ठिकाणी ते रूप धारण केलं. एखाद्यानं त्या ठिकाणी आमची साधूची सेवा केली म्हणून लोकांच्या बुडाला आग लागते महाराज. मी म्हणतो अरे वैदिक धर्मामध्ये एखाद्यानं गळ्यामध्ये माळ घातली, अंगावर भगवे वस्त्र धारण केले तर आम्ही त्या भगव्या असणाऱ्या वस्त्राची पूजा करतो, ही गोष्ट लक्षात ठेवा महाराज. हा, त्यामुळे आमच्या असणाऱ्या हिंदू धर्मावर टीका करण्याचा प्रयत्न करू नका मायबाप, नाही तर हिंदू धर्म तुम्हाला सोडणार नाही. अरे अनेक आहे साधू महात्मे ते असणाऱ्या प्रयागराजला येतात. तुम्हाला जायचं नाही तर जाऊ नका, पाहायचं नाही तर पाहू नका, पण आमच्या हिंदू धर्माकडं वाकडं बोट मात्र करू नका, नाहीतर तुम्हाला त्या ठिकाणी नियमित त्या ठिकाणी तुमचा कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही. हिंदू धर्म फार मोठा आहे, म्हणून हिंदू धर्मातल्या साधूंना वाईट बोलू नका, कारण साधू हा महात्मा असतो, साधू हा संत असतो.